क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे श्री छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरातील उपोषण मैदानात आमदार बबनराव लोणीकर यांच्या फोटोस जोडेमारो आंदोलन. आमदार बबनराव लोणीकर यांनी शेतकऱ्याविरुद्ध केलेल्या बेतल वक्तव्याचा जाहीर निषेध करत क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीने परभणी शहरातील श्री छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरातील उपोषण मैदानात आमदार बबनराव लोणीकर यांच्या प्रतिकात्मक फोटोस जोडेमारो आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामध्ये क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष भगवान शिंदे, जिल्हा कार्याध्यक्ष केशव आरमाळ, उपाध्यक्ष अनंतराव चव्हाण, तालुका अध्यक्ष करण बोबडे आदीसह शेतकरी कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
असं वाईट वक्तव्य केलं, पूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी दुखावला आहे. शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, अन्नदाता आहे आणि याला आम्ही मोबाईल देतो, आम्ही याला बूट देतो, आम्ही याला कपडे देतो, आम्ही याला हे करतो. हे बबनरावांनी जे वक्तव्य केलं ही भाजप सरकारची मस्ती आहे. हे राज्यकर्ते सगळे दरोडेखोर आहेत. यांच्या प्रॉपर्ट्या बघा, यांच्या प्रॉपर्ट्या तपासा आणि ह्यांनी किती शेतकऱ्याला लुटून भ्रष्टाचार करून यांनी अब्जावधीची माया जमवली आहे. आणि हे दरोडेखोर जगाचा पोशिंदा, शेतकरी राजा सगळ्या जगाला जगवितो, जीव धोक्यात घालून रात्रीचं बेरात्रीचं इचू सर्प वाघ ह्या सगळ्याला जीव धोक्यात घालून वारा गारा विजाच्या कडकडाटामध्ये जीव धोक्यात घालून अन्नधान्य पिकवतो आणि सगळ्यांना हा खाऊ घालतो, जगाचा अन्नदाता आहे. आणि ह्या अन्नदात्याला असं हे बोलणं म्हणजे भाजप सरकारची मस्ती आहे. आणि बबनराव लोणीकराला महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी बुटानीच हाणलं पाहिजे. हे आमचं म आमचं वक्त म शेतकऱ्यांनी सावध होऊन याला जिथं दिसेल तिथं बबनराव लोणीकराला बुटानी हाणायला पाहिजे.